भांडणं झालेले, भांडणं झालेले. घे साव, घे पिकू पिकू. लय लय भांडणं झाले आता.
अगं मी देते ना वाटून, मी वाटून देते ना तुमच्या दोघी. असं काय करते ग? धर.
पिकू हारला तर पिकू रडायला लागला आता. इथे सावने हे बघा, एवढे सगळे सगळे जेम्स घेऊन टाकले. तर नमस्कार मित्रांनो, मित्रांनो साऊ पिकू, पिकूची मम्मी आणि साऊची मम्मी यांच्यासाठी परत एक- आज एक नवीन गेम आहे. तर गेम काय असा आहे, इथे आहे ना अं, दोन ग्लास ठेवलेले, अं, इथे असे दोन ग्लास ठेवलेले आहेत. ओके, काय करणार आहे माहिती का? थांब ना दोन मिनिटं. तर काय करणार आहे, हातात आहे ना बलून आहे, अं, तर पिकूची मम्मी आणि साऊची मम्मी ना बलून फुगून देईल. त्या बलूनच्या हवेने त्यांना हा ग्लास आहे ना ह्या ह्या लाईनच्या पुढे आणायचा आहे बरं का. समजलं का? म्हणजे तुम्ही बलून फुलून द्यायचा साऊला आणि पिकूला आणि ते असं हे करत, पण ग्लास जर पडला तर परत पहिल्यापासून स्टार्ट होईल हं.
हो. हा. ठीक आहे.
हा, असंच राहतो गेम. तर चला, रेडी का? हा, स्ट- करायचं का स्टार्ट मग?
हो. हो.
चलो, वन टू, ए साऊ पाठी मागे. हा चलो, वन टू थ्री स्टार्ट. बघू आता कोणाची टीम जिंकते, साऊची का पिकूची. चलो स्टार्ट स्टार्ट स्टार्ट, चलो
धर पिकू, धर. असं धर ना.
चलो. आता <laughs> परत पहिल्यापासून.
सोड ना. अगं इकडं हळू सोड.
असा ग्लास पडला का परत पहिल्यापासून येईल. पाठीमागे पाठीमागे.
धर इकडं असा. हा.
हा, साव पिकू, ए बाप रे, पिकू पिकूची अजून बाकी, अजून बाकी, अजून बाकी. चला फास्ट फास्ट, अजून बाकी.
दे इकडं.
ए नाही नाही, इथंच राहू दे ग्लास. ए, अगं थोडस बाकी आहे आता. अ, अ, अजून लाईन क्रॉस करून या साईडला आलं पाहिजे. चला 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 चला, सा- सावंत ते पण आले पुढे. चला चला चला, आता बघू. ए नाही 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 नाही, त्या स- पिकूच्या हातात दे, दे पिकूच्या हातात. हा सोड सोड तू.
हा.
हा ए नाही नाही, तुम्ही चिटिंग करता, तुम्ही दोघे हात लावताय.
पिकू सोड, पिकू सोड. मी नाही हात लावते.
हा नाही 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 नाही, दोघींकडून चिटिंग झालेली आहे. दोघींकडून पण चिटिंग झालेली. परत पहिल्यापासून, परत पहिल्यापासून गेम होईल.
अहो, पण तिला नाही सोडताय ना.
चिटिंग झाली आता इथे दोघींची पण, तर कोणीच विन नाही. आता परत एक एक ट्राय करणार आहे. चलो, हा इथे बघा, हा असे ठेवलेले.
इथं धरायचं पटकन, इथं धरायचं.
हम्म, हा चलो, हा
वन पिकू, इथं धरलं, इथं सोडून द्यायचं फक्त. मी असं धरलं का लगेच तो हात लावायचा.
हा हा चलो चलो, वन टू थ्री स्टार्ट. चलो चलो फास्ट. हा हा दे पी साव, ए, द्या द्या तुम्ही तिच्याकडे. हा हा
धर पिकू, धर पिकू, धर. हा हा हा. अगं पिकू
नाही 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 नाही, ये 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 होतंय. तुम्ही डायरेक्टली काय करायचं माहिती का? तुम्ही एक काम करा, तुम्ही पाठीमागे सारखा च- त- आणि हम्म, मागे मागे सारखा. हा चला, हा हा आता हा
पिकू, आम्ही तुला फुगा देऊ आणि तुम्ही आता सोडायचा.
हा व्हेरी गुड.
हा,
हा असा पडला तर परत होईल बरं का. चलो पाठीमागे ठेवा. हा साऊ, हा चलो, वन टू थ्री स्टार्ट.
मागे घे साऊ.
हा चलो.
धर.
नाही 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 नाही, हा चलो, तू तू सोड ते, तू सोड.
हळूहळू सोड, सोड. दोन्ही हात लाव ना.
हा
हा
हा व्हेरी गुड व्हेरी गुड. आता बरोबर आहे, आता बरोबर आहे. Yes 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 yes, Piku जिंकत चालली. आ साऊ पण आली. चल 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 चल. हा.
हा वा.
ए?
हळूहळू जाय.
हळूहळू जाय, जाय जा पुढे जाय. जाय ना पुढे जाय.
ए हात नाही, हात नाही, हात नाही.
जाय पुढे जाय.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. पिकूचा पिकूचा एक झालेला आहे बरं का, पिकूचा एक झालेला आहे. चलो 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 चलो. आता आहे ना एक एक आहे बघा इथे स्कोर बोर्ड वरती दोघींचं पण एक एक झालेलं आहे. आता बघू परत सेकंडला कोण कोण आहे.
इकडे हात लाव याला.
चलो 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 चलो, fast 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 fast.
सोड सोड हळूहळू सोड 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 सोड. जा पुढे जा पुढे जा पुढे जाय जाय पुढे जाय.
Very good, very good, very good, very good, very good, very good, very good.
सोड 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 जाय पुढे जाय पुढे जाय. व्हेरी गुड, जाय पुढे जाय. Very good, very good, very good.
नाही, अजून बाकी, अजून लाईनला क्रॉस व्हायचं बाकी. चला चला फास्ट, चला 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 चलो.
धर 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 धर. छोटा आहे, छोटा हो धरा.
नाही अजून बाकी, नाही बाकी, नाही नाही नाही, हात हात ठेव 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 ठेव. हा, अजून बाकी.
हा, घे.
चलो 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 चलो, व्हेरी गुड.
पूर्ण सोड, पूर्ण.
सावचं झालाय.
Very good.
नाही नाही नाही, सावचं झालाय. चलो चलो, फास्ट मध्ये घ्या, पाठी अंग घ्या. चलो, सावचा एक झालेला आहे. चलो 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 चलो, एकच राऊंड बाकी. चला, लय लेट झाला तुमचा आता.
ओ एक झाला आमचा पण. मग असं थोडी आहे.
बरं ठीक आहे, चला आता.
नकली गेम खेळता.
चलो चलो चलो, आता सेकंडला साऊ पण आली. Very good, very good, very good.
सोड बघू, सोड.
पडला पडलाय पडलाय पडलाय.
पडलाय पडलाय.
चलो परत पाठी. ए दोघी दोन्ही पण पडले, दोन्ही पण पडले. चला दोन्ही पण पडले. चला पाठी अंग घ्या.
फाय राऊंड आहे ना?
हा आता लास्ट आहे हा. आता लास्ट कोणाचा फास्ट येतोय. चला चलो चलो चलो, फास्ट मध्ये
धर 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 धर, धर. सोड हळूहळू सोड, हळूहळू सोड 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 तू सोड.
पटकन पटकन पटकन. Very good, very good, very good. चलो.
हा, सोड ना हळूहळू.
नाही नाही नाही, साऊ याच्या बाहेर चालला तो. परत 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 पाठीमागे घ्या.
हा बस बस.
परत तो पाठीमागे गेले ते. चलो चलो चलो, फास्ट फास्ट फास्ट. सरळ आला पाहिजे असा. चलो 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 चलो.
सरळ थोडी पुढं पण येईल तो पण ऐक तर जाईल.
नाही नाही नाही, असं नाही, असं नाही.
धर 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 धर.
चला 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 चला, लास्ट राऊंड आहे. कोण जिंक-
हा, जाय जाय तू जाय जाय जाय. Very good, very good, very good.
पिकू पिकूचा पिकूचा कुप्पा फास्ट मध्ये आला.
साव हारली, साव हारली, साव हारली,
हा?
साव हारली.
फिर से, फिर से. तर या रा- या राऊंडची हं?
साव साव रडायला आली हा? साव रडायला आली.
पहिल्या राऊंड मध्ये
आता दुसरा करा फस फस करा ना आमचं.
चलो आता या राऊंड मध्ये म्हणजे या गेमची विनर झालेली आहे पिकू आणि पिकूची टीम. थर्ड राऊंड होते, जो फास्ट मध्ये देईल तो त्याला होता ना साऊ.
झालं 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 झालं. उ, उ, उ. रडायला लागली.
सावरडायला सावरडा सावला लय रडू आलंय.
जाऊन सांगते मग चिडे बाहेर.
साव लय रडतीये. बरं अजून एक गेम आहे, अजून एक गेम आहे, अजून एक गेम आहे ना.
परत मम्मी साव आली.
बरं चल, मी इकडे मी इकडे तुला काय देतोय बघ, इकडे ते मी काय देतो. चल इथे अजून एक गेम. बरं अजून एक गेम खेळू चल, अजून एक गेम खेळू चल, अजून एक.
रडवलेले. परत रडते, धर. साऊ धर.
आली आता बाहेर. आता अजून एक गेम खेळणार आहे आता आपण.
हा.
हा, रडायचं नाही असं. हा, चलो आता अजून एक गेम आहे आमच्याकडे बरं का. तर मित्रांनो अजून एक नवीन गेम आणलेला आता आपण. त्याच्यामध्ये ना आता खूप सारे ना आपण जेम्स ठेवलेले आहे. बघा कलरफुल जेम्स आहे असे. ओके, हा तुम्ही जिंकले पहिल्या राऊंडमध्ये.
मी जिंकलो ना.
आता बघू कोण जिंकतंय बरं का. तर बघू या राऊंडमध्ये कोण जिंकतंय. आता बघू या राऊंडमध्ये कोण जिंकतंय बरं का. तर आहे ना, हा चला इथे ना खूप आपण जेम्स ठेवलेले असे.
माहिती ना तुम्हाला?
आणि ना काय करायचं माहिती का, पेन्सिल दिलेली आहे हातामध्ये साऊच्या आणि पिकूच्या हातामध्ये. तर एक टीम मध्ये साऊ आणि पिकूची मम्मी आहे, इकडे बघा. तर एक टीम मध्ये साऊ आणि साऊची मम्मी आणि एक टीम मध्ये पिकू आणि पिकूची मम्मी. तर काय करायचंय माहिती का, इथे ना दोघींनी पण असं हातामध्ये पेन्सिल पकडायची. पकडा पेन्सिल, पेन्सिल पकडून दाखवा. हा व्हेरी गुड. हा अशी पेन्सिल पकडायची आहे आणि सगळे जेम्स आहे ना कलर वाईज आहे ना सगळे सेपरेट सेपरेट करायचे बरं का.
करायचं ना
हा व्हेरी गुड, हा व्हेरी गुड, हा व्हेरी गुड. हा असे, हा असे असे करायचे बरं का. आणि इथं टायमर लावल्या जाईल, इथं टायमर लावल्या जाईल. तर कोण फास्टमध्ये करतंय, कोण किती कमी टाइम मध्ये करतंय ते विनर होईल बरं का.
टायमिंग त्याच्यात लिहून ठेवा.
ठीक आहे चला, टायमिंग याच्यावरती लिहिला जाईल, स्कोर स्कोर बोर्डवरती टायमिंग लिहिला जाईल.
सगळे गोळा करा आता हे.
हा तर आता इथे टायमर स्टार्ट होणार आहे आणि स्कोर बोर्डवरती स्कोर लिहिला जाणार आहे बरं का. चलो रेडी का?
ती टीम सगळे घेणार का त्यांची जर जिंकली ती?
हा हा जी टीम जिंकेल त्याला ते सर्व जेम्स भेटणार आहे बरं का.
ठीक आहे.
चिकन
ठीक आहे चला बघू आता.
हा.
आता करायचं का मग स्टार्ट? चलो one two three start.
हो.
Timer चालू झाला इथं. आता हे करायसाठी सुरू झाले. चलो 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 फास्ट मध्ये फास्ट मध्ये फास्ट मध्ये चलो चलो. अरे बापरे लय टायमिंग फास्ट चालू आहे बरं का.
हं.
चलो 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 फास्ट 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 फास्ट. हे खाली चालले खाली चालले, हा खाली चालले.
खाली खाली खाली.
चलो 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 पटकन पटकन पटकन.
साऊ हात न सोड ना.
चलो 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 चलो.
चलो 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 साऊ साऊ.
साऊ हात सोड ना.
टाइम लय टाइम लय चालला, टाइम लय चालला. चलो चलो हे सगळे एकत्र झाले, सेपरेट सेपरेट करा.
सेपरेट सेपरेट.
नाही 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 हात नाही हात नाही असं नाही, हात हात असाच पकडायचा.
नाही लावायचं, हात नाही लावायचं, हात नाही लावायचं.
Very good very good very good very good. चलो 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 फाय.
अरे
चल साऊ साऊ कर पटपट, साऊ चल ना, साऊ कर पटकन कर पटकन.
अगं तो मम्मीला सपोर्ट कर ना. अगं गोंगाडा करून.
चलो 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 साऊ साऊ चल कर पटकन, साऊ पट पटकन कर पटकन कर पटकन कर.
मध्ये पडली.
चलो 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 लय टाइम झाला. चलो एक मिनिट व्हायला आला बरं का, एक मिनिट व्हायला आलाय. चलो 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 फास्ट.
एक मिनिट झाला.
मी सावडी ना हात नाही सोडत.
चलो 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 फास्ट, चलो फास्ट फास्ट फास्ट. चलो चलो बघू. एक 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 मिनिट अकरा सेकंद झालेले, एक मिनिट अकरा सेकंद झाले.
ए हात नाही लावायचा सावडे, ठेव.
चलो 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 फास्ट.
एक मिनिट अकरा सेकंद.
चलो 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 अजून बाकी, अजून लय बाकी बरं का, लय बाकी अजून सगळं एक ठिकाणी व्यवस्थित करायचंय.
साऊ हात सोड ना, लूज सोड ना. साऊ लूज सोड ना हात.
चलो चलो. ते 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 लेव्हेंडर वाले ते सुद्धा एक कोपऱ्यात घ्यायचे तिकडं, सगळे एक साईडला कोपऱ्यात लावायचे. व्हेरी गुड. हा हा चलो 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 चलो.
झालं.
एक मिनिट छत्तीस. नाही नाही नाही, हे हे कोपऱ्यात लावायचे, हे कोपऱ्यात.
लय टाइम झाला ले, दोन मिनिटं.
चलो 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 चलो, झालंय फायनली.
ले, थांबा किती मिनिटं? मिनिटं लिहा इथं, मिनिटं लिहा.
तर फायनली एक मिनिटानी सत्तेचाळीस सेकंद लागलेले.
हा लिहा इथं, चला. थांब ना पिकू.
इथे सावला आहे ना, सावला आहे ना, एक मिनिटन फोर्टी सेवन सेकंद लागलेले.
हा five point fifty point fifty eight करा ना.
आता पिकूची, हा चलो चलो, आता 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 बघू, आता पिकू पिकू आणि पिकूची मम्मी बघू काय आता कमी टाइम मध्ये बरं का.
आता आपण पिकू बर का, जिंकायचं पिकू आपल्याला कमी टाइम मध्ये बर का. हा
आता बघू पिकू आणि पिकूची मम्मी ते काय करतात हे बघा, सगळं मिक्स करून देत आहे बघा. <laughs> तर चला, रेडी का तुम्ही?
एवढा लूज सोड बाळा, एवढी लय- अल्ला अल्ला आता फक्त असं.
चला.
या तिकडं.
ए असं नाही, असं नाही, चिटिंग आहे. तू इकडे सरक, इकडे सरक, इकडे सरक.
म्हणजे आया दोघी शेजारी होत्या,
हा हा तसं नाही, असं समोर समोर, असं समोर, हा असं पकडायचं, असं हे बघ, असं, हा समोरून, हा असं, हा हा असं, असं समोरून, हा हा पकड असा, हा असंच आहे, असंच होतं.
समोर समोर नव्हती त्या. पिकू लूज सोड, पिकू लूज सोड तू. असं थोडी होईल बाबा, मी शेजारी बसले होते.
नाही नाही असंच होतं. हा असं, हा असं, हा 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 चलो वन टू, थांबा का, थांबा थांबा, इकडे ये लावू द्या एक मिनिट.
लूज पिकू लूज सोडा.
तर मित्रांनो आता इथं बाबू पण आलेला आहे गेम खेळायमध्ये. <laughs> तर आता हा तर आता अं, साऊचा टायमिंग होता वन फोर्टी सेवन. आता पिकूचा टायमिंग किती असतो, पिकूचा आणि पिकूच्या मम्मीचा, तर बघू. चला, करायचं का मग स्टार्ट?
सेकंद संपलेत पण आता.
स्टार्ट करायचं का मग?
अरे गप्पे शांत बस.
हम्म. चलो चलो, वन टू, तिथं टायमर स्टार्ट झालेलं. One two three start start. चलो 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 चलो, फास्ट फास्ट. साऊ चल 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 चल, फास्ट मध्ये. चलो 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 चलो, कोण करतंय? चला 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 चला, टायमिंग चाललाय, टायमिंग चाललाय. पिकू चल ना, कर ना पटकन.
नको पिकू थांब, पिकू थांब, पिकू हाडीला सोड, पिकू हाडीला सोड, पिकू हाडीला सोड, पिकू हाडीला सोड, पिकू हाडीला सोड,
पिकू पिकू तू पिकू हात दिला नको सोडू. चल पिकू पटकन. ते बघ ते खाली गेले तिकडं, तिकडे चालले तुमचे जेम्स.
पिकू हाडीला सोड, पिकू हाडीला सोड,
पिकू पिकू तू ते बघ साऊनी फास्ट मध्ये केलं होतं म्हणून एवढं लवकर झालं. तू पटकन कर.
पिकू थांब, पिकू थांब, पिकू तू थांब, पिकू दोन मिनिटं थांब.
पिकू नको, पिकू पिकू <laughs> ए हात नाही, हात चेंज नाही, हात चेंज नाही, हात चेंज नाही, हात चेंज नाही.
पिकू हाडीला सोड पिकडे. अहो हात ढिला सोडत नाहीये ती.
चलो चलो चलो, फास्ट मध्ये चलो. चला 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 चला, टाइम टाइम चाललाय, टाइम चाललाय, टाइम चाललाय.
पिकू पिकू थांब,
तुम्ही चला, वन फोर्टी सेव्हनच्या आधी करताय का नंतर करताय बघू. चला चला चला, पिकू तू पण करू लाग ना मम्मीला पटकन.
पिकू थांब, पिकू थांब, पिकू हात ढिले कर, पिकू हात ढिला कर.
चल ना पिकू, चल चल पिकू चल पटकन. बाबू कुठे, बाबू कुठे? बाबू पण बघतोय. चल चलो चलो चलो, बाबू पण गेम बघतोय. चलो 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 चलो, फास्ट फास्ट.
हा बाबू जिंकणार आहे आपला.
बघू आता. हे खूप मिक्सिंग झालेलं बरं का, बघा तुमचे हे पण मिक्स झालेले असे.
थांब, तुम्ही काय हात लावता, चिटिंग करता माझ्या गेम पिकू सोड ना. थांब ना पिकू, गप्प ना, तू बोलण्याचा टाइम घालून राहिली.
चला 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 फास्ट बरं. चला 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 बघू. चलो चलो चलो. साऊ आता कोण जिंकणार आहे? हं? हं, तुम्ही जिंकणार आहे ना? चलो चलो आता बघू कोण जिंकत. चलो चलो. हा चल. तू करू लाग मम्मीला.
अगं पिकू, तू कमी बडबड कमी कर पिकू, तुझं तोंड तुझं.
तू तू इकडे बाबूला काहीतरी झालं. चलो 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 फास्ट मध्ये. अरे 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 लय मिक्सिंग झाले रे. लय टायमिंग चालला, टायमिंग चाललाय, टायमिंग चाललाय, टायमिंग चाललाय.
पिकू सोड, पिकू थांब ना, हात नको ना घालू तू मध्ये मध्ये.
One thirty seven, one thirty eight, one thirty eight, one forty one, one forty three. <laughs> नाही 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 होते.
मग पहिला एनर्जी होती आमच्यात, काय आता?
चलो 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 fast. One one fifty two.
थांब ना पिकू, थोडं स्लो कर थोडस.
चलो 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 चलो. अजून लय बाकी आहे. झालं का नाही? तिकडे ग्रीन बाकी आहे अजून एक. चलो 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 चलो
हम्म झाला, कोण विनर आहे?
चलो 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 चलो. झालं का?
हो.
आणि पिकूला टायमिंग लागलेलं दोन मिनिटं आणि अकरा सेकंद. ए मग कोण विनर झाले? हा साव विनर झालेली. यस. आता मी सगळं सावला जातोय.
आहे बरं, ठीक आहे, चल सावलं जात आहे, ठीक आहे. आता एक साव पिकू वाटून घ्या, अर्धा एक साव एक पिकू, एक साव एक, असं नाही करायचं.
साऊ असं नाही करायचं.
भांडणं झालेले, भांडणं झालेले. घे साव, घे पिकू पिकू. लय लय भांडणं झाले आता.
अगं मी देते ना वाटून, मी वाटून देते ना तुमच्या दोघी.
पिकू इथे रडायला लागलाय.
धर
पिकू हारला तर पिकू रडायला लागलाय आता इथे. सावने हे बघा एवढे सगळे सगळे जेम्स घेऊन टाकले.
साऊ, जाऊ दे, आपण दोन गेम जिंकलोय ना, आपण दोन गेम जिंकलोय ना. मग साऊ लवकर आली इकडे ते. धर पिकू.